नागपुरात आर एस एसच्या शंभराव्या वर्षानिमित्त संघ गंगा के तीन भागीरथ नाटकाचा शुभारंभ. संघाच्या पहिल्या तीन प्रमुखांवरती आधारित नाटकाचं आज उद्घाटन. उत्तराखंडमध्ये मुसळधार पावसाचा इशारा, हेलिकॉप्टर सेवा तात्पुरती थांबवली आहे. उशिराने आलेल्या मान्सूनमुळे डोंगराळ भागात भूस्खलनाचा धोका. दक्षिण आफ्रिकेचा I C C world test championship विजय, लॉर्ड्सवरती ऑस्ट्रेलियावर पाच गडी राखून ऐतिहासिक विजय. दिल्लीत चोवीस जूनपर्यंत मान्सून पोहोचण्याचा अंदाज. I am डीचा येलो अलर्ट, हलकासा पाऊस आणि वारे होण्याची शक्यता आहे. एअर इंडियाचे अडोतीस आंतरराष्ट्रीय उड्डाणे बंद, तीन मार्ग तात्पुरते स्थगित. अहमदाबाद अपघातानंतर सुरक्षेचा आढावा घेतला जातोय. प्रज्ञानंद यांची एफ I D E chess रेसिंगमध्ये ऐतिहासिक घोडदौड. डी गुकेशला मागे टाकून दोन हजार सातशे सत्याहत्तर पॉईंट दोन गुणासह पुढे. अमेरिकेत आयसीईच्या कारवाईविरोधात निदर्शने, पाचशे पंच्याहत्तर लोक अटकेत. लॉस एंजल्समध्ये आंदोलनाचा नियंत्रित करण्यासाठी राष्ट्रीय रक्षक दल तैनात. इराणने इस्रायलवरती क्षेपणास्त्र हल्ले तीव्र केले, नवीन मिसाईल तळांवरती दणका. जगभरातील सोळा अब्ज पासवर्डची माहिती लीक, ॲपल, गुगल, फेसबुक आणि सरकारी खात्यांना फटका. जागतिक योग दिन दोन हजार पंचवीसची थीम जाहीर, एक पृथ्वी एक आरोग्य. एकवीस जून रोजी संपूर्ण जगभर आरोग्यासाठी योग साजरा.